हिचं आडार वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम कम्पॅक्ट आडार वगैरे हे बघा. आणि यांच्या गोट्यामध्ये ना जवळपास 35 लिटर दूध दिलंय आणि यांना पंजाबहून आणली गगनभाईकडून 1 लाखामध्ये.
या गाईनं
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय नाशिक जिल्ह्यातील येवला या तालुक्यामध्ये आणि आज आपण या गोठ्यावर आलोय. आपण बघतोय पूर्ण muktgotha आहे आणि या गोठ्यामध्ये जवळपास संपूर्ण पंजाबच्या गायी आहे आणि या गायी यांना गगनभाईकडून आणलं आहे साहेब डेअरी फार्म पंजाबमधून. तर आपण आज यांची मुलाखत बघणार आहोत, नेमकं पंजाबचं गाई त्यांना संगोपन कसं केलेलं आहे, यांना चारा वगैरे काय देतं, दूध किती चालू आणि काय प्राइस मध्ये गाई आणलेलं आहे. तर मित्रांनो, गाई जसं तुम्ही आता बघताय आपण प्रत्येक व्हिडिओ मध्ये समजा जिड पण पंजाबच्या गाई आलेले आहे, आपण तिकडे जाऊन रिव्ह्यू घेतोय. पंजाबच्या गाई समजा आपल्या गोठ्यात आल्यानंतर आता बरेच नवीन युवक आहे का त्यांना पंजाबहून गाई आणायचे आहे. तर आपलं सध्या आता तेच चालू आहे का प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये जिड पण समजा पंजाबच्या गाई आलेलं आहे तिकडे जाऊन आपण स्वतः रिव्ह्यू घेतोय का गाई आणल्यानंतर गाईला सेट होण्यास काही प्रॉब्लेम आलता किंवा नाही, काही दगावली होती किंवा मग आल्यानंतर दूध किती देते, त्यांना समजा आल्यानंतर काय काय विशेष काळजी घेतली, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर नक्की मित्रांनो चॅनलला सपोर्ट करा, जे नवीन असेल ते सबस्क्राईब करत चला, कारण आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवर येत राहतो. आणि आपण पंजाबला पण जातो, तुम्ही बघितलं असेल मागं, आणि जे नवीन असेल त्यांना बघितलं नाही त्यांना मागचे व्हिडिओ चेक करा. तर मग आता हा गोठा समजा कधी होऊन चालू झाला?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. तर मग आता हा गोठा कोणाचा आहे आणि कसं काकाचा आहे आणि 3 वर्ष होऊन तुम्हीच सांभाळताय का?
हे काकाच आहे माझ्या. मीच समजतो, दूध बीध सगळं मीच काढतो.
तुम्ही समजा सुरुवात केली, किती गाय होत तुमच्याकडं?
10.
10 गाई. आणि कुठून आणल्यात त्या?
पंजाबवरून.
तुमची स्टार्टिंगच समजा पंजाबहून झाली का?
पंजाबवरून.
पूर्ण पंजाबहून 10 गाई आणल्यात.
पूर्ण पंजाबवरून. हा,
पंजाबला गाई आणाल कोण गेलं तर?
काकाच गेले ते.
काका गेले ते.
हा,
मग इकडं आणल्यानंतर पंजाबच्या गाईला काही प्रॉब्लेम झाला तर?
चालतं 1-2 जणीला फक्त.
1-2 गाईला प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम झाला?
हा, खाण्यावरून, खाण्यावरूनच.
म्हणजे खात नव्हत्या चारा, मग व्यवस्थित नंतर व्यवस्थित होऊन गेलं.
हा, खात नव्हतं. व्यवस्थित. हा, डॉक्टरला बोलवलं ना तर व्यवस्थित झालं.
तरी असं समजा गाई आणल्यानंतर साधारण कितीपर्यंत दूध दिलं गाईने इकडं?
30-35
30-35 लिटरला चाललं समजा पहिलं.
चाललंय. हा,
या पंजाबहून तुम्ही गाई आणल्या तर साधारण काय रेट मध्ये तुम्हाला गाई पडलं?
ते पडले 1 लाखापर्यंत, काही 90 पर्यंत.
म्हणजे 90,000 1 लाखापर्यंत पूर्ण गाई गेलं.
हा हा
बरं, मग आता सगळं 3 वर्ष म्हणून तुम्हीच गोठाचं व्यवस्थापन बघताय.
हा.
मग आता सध्या दुधाला किती गाई चालू आहे तुमच्या?
आता आमचं 13 चालले.
13 गाई दुधाला चालू आहे.
चालू गाभण एक आहे फक्त आता.
आणि का आपण एकच आहे.
हम्म.
आता 200 लिटर दूध दिवसात जाते.
हा,
मग आता पंजाबहून ज्या गाई आणल्या त्यापैकी सगळ्यात हायेस्ट दूध कोण म्हणजे किती लिटर पर्यंत दिलं गाई?
35-32
म्हणजे 32-35 लिटर पर्यंत 2 टायमात दूध तुमच्याकडे दिलंय.
देते देते बा.
मित्रांनो तुम्ही यांच्या गोठ्यातली गाय बघू शकता. आता ही यांच्या गोठ्यामधली सगळ्यात हायेस्ट मिल्किंगची गाय आहे. हिचं आडार वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम कम्पॅक्ट आडार वगैरे हे बघा. आणि यांच्या गोठ्यामध्ये ना जवळपास 35 लिटर दूध दिलंय आणि यांना पंजाबहून आणली गगनभाईकडून 1 लाखामध्ये.
या गाईनं
गाय बघू शकता तुम्ही.
म्हणजे यांच्या गोठ्यात ही 35 लिटरची, बाकी 28-30 लिटर गाईनं दूध दिलेले. तर आता ही गाय पण तुम्ही त्याच लॉट मध्ये आणलेली का पहिला?
हा, त्याच लॉटमध्ये.
म्हणजे हिला पण आणून 3 वर्ष आले समजा.
हिला आणून 3 वर्ष आले.
मित्रांनो बघू शकता. आता सध्या किती दूध चालू आहे हिचं?
30-35 आहे.
आता सध्या म्हणजे आता कधी खाली झाली?
35. आता हिला 8 दिवस झाले जणू.
8 दिवस खाली आले आणि आता सध्या 30 लिटरला चालू आहे.
हा.
म्हणजे तरी मागच्या येतात किती दूध दिलं तिनं पूर्ण?
पहिल्यांदा होती.
ती पहिला ऋण होती मागच्या वेळेस, आता ही दुसऱ्यांदा आहे का? म्हणजे पहिल्यांदा किती दूध दिलं तिनं?
पहिल्यांदा कमी दिलं तर तिने 30.
30 लिटर समजा. आणि आता तरी काय वाटतं तुम्हाला किती लिटर पर्यंत जाईल काय?
आता 30 35 देते ती.
म्हणजे आता 35 पर्यंत जाऊ शकते.
देते, हा.
आता सध्या 35 देते का?
देते.
म्हणजे जवळपास 36-38 लिटर पर्यंत जाऊ शकते काय?
जाते, हा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता गायची क्वालिटी वगैरे एकदम भारी आहे, जे आपण म्हणतो कम्पॅक्ट आधार वगैरे. हे बघा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला दात दाखवतो त्याची किती दात आहे. बघा मित्रांनो, आता जवळपास 4 दात कंप्लीट झाली, म्हणजे 6 दात आहे आता ही. आणि दुसऱ्या होता ते त्यांच्याकडं 30 ते 35 लिटर समजा सेकंड लॅक्टेशनला दूध देते. तुम्ही बघू शकता का इथं आधार वगैरे. ही पुढची गाय आहे यांच्या गोठ्यामध्ये, हिला पण येऊन आता 15-20 दिवस झाले. आता ही 30 लिटरला चालू आहे. ही पण पंजाबहून. आता ही किती लाखामध्ये आणली तुम्ही?
ही 1 लाख.
ही 1 लाखामध्ये. बघू शकता मित्रांनो तुम्ही, गायची क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. आता हिना तुम्ही जेव्हा पंजाबहून आणली तर हिना किती दूध दिलं तुमच्याकडे पहिल्याच?
25. हा.
25 पर्यंत दूध दिलं तर.
हा.
आणि आता तुमच्याकडे समजा दुसऱ्यांदाच आणली, मग आता सध्या किती दूध चालू आहे?
हा. 30.
30 लिटर पर्यंत.
हा.
मित्रांनो बघू शकता ही दुसरी गाय यांच्या गोठ्यातली, ही 30 लिटर पर्यंत चालू आहे. तिला वेवून 15 ते 20 दिवस झाले. गाय बघू शकता तुम्ही मित्रांनो. यांच्या गोठ्यातली आता तिसरी गाय, ही पण पंजाबहून आणलेली. तिला खाली होऊन किती दिवस झाले?
15 दिवस.
15 दिवस. आणि आता सध्या किती दूध चालू आहे?
32.
म्हणजे आता 15 दिवस होऊन 32 लिटरला चालू आहे. आणि काय किमतीमध्ये आणली तुम्ही पंजाब?
ती 1 लाख पर्यंत जायले.
म्हणजे सरासरी 90-1 लाखामध्ये तुम्ही पूर्णच गाय आणलेलं आहे.
हा, 1 लाख 90. हा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता गायची क्वालिटी वगैरे चांगली.
ही पण यांच्या गोठ्यात 30 लिटर पर्यंत चालू आहे आता गाय. बाकी मग यांच्या गाय पूर्ण पंजाबच्या आहे, पण मग सगळ्या जवळपास गाभण आहे, काही ड्राय पिरियडवर आहे, काही गाभण आहे, काही ताज्या वेवलेलं आहे. आता सगळे मिळून यांचं 200 लिटर पर्यंत दूध चालू आहे. तुम्हाला 2-3 ज्या आता ताज्या आणलेल्या गाई ते दाखवल्या ना तुम्हाला किती दुधाला चालू आहे. बाकी मग सरासरी 10, 12, 15, 18 अशा काही गाई चालले, ज्या ज्या पण समजा जास्त दिवसाच्या गाभण आहे त्या. ही गाय पण बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची गाय एकदम. तुमचं चाऱ्याचे नियोजन कसं आता, काय काय देता तुम्ही?
एक टायमा मोर घास आहे आणि कांडी गवत आहे.
हा, म्हणजे एक टायमाला मुरघास आणि एक टायमाला कांडी गवत,
म्हणजे दोन्ही बी एकाच टायमाला सकाळ संध्याकाळ
म्हणजे दोन्ही टाइम समजा मुरघास आणि कांडी गवत मिक्स करून देता समजा.
कांडी गवत मिक्स करून देतो.
आता पशुखाद्य काय काय देता आणि किती प्रमाणात देता?
एका टायमाला 5 किलो देतो गाईला.
हा, त्यामध्ये काय करायचं समजा?
कांडी राहते आणि ढेप राहते.
कांडी किती राहते
कांडी 4 किलो, ढेप 1 किलो, 5 किलो.
आणि ढेप 1 किलो, म्हणजे एका गाईला एक टायमाला 5 किलो. हा जो गोटा बघितला मी आता किती बाय कितीचा आहे?
ह्यो लांबीला 200 आहे आणि आडवीला 30 आहे.
30, म्हणजे 200 बाय 30, म्हणजे लांबणीला जास्त घेतलेलं आहे.
लांबीला जास्त गेले
मित्रांनो तुम्ही बघू शकता आता गोटा आपण बघितला, हे गव्हाण वगैरे टाकलंय त्यांना पूर्ण, आणि पूर्ण असं शेड त्यांचं लांबीला, आणि इकडं muktgotha केलेला आहे त्यांना.
फिरायला.
आणि हे चाऱ्याचं वगैरे जागा इकडे आहे त्यांची पूर्ण, तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भावाला सपोर्ट करा, कारण खूप मेहनत लागते, खूप लांब लांब हिंडावं लागतं आणि फिरावं लागतं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला, जे पण आता नवीन असेल कृपया प्लीज सबस्क्राईब बटन दाबा आणि चॅनलला नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण अशाच माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.